आजच्या या PYQ मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, PYQ आहे limits या चॅप्टरवर आधारित. तर या ठिकाणी बघा, क्वेश्चन मध्ये आपल्याला काय विचारलेले? If L is equals to limit x tends to 0 x upon mod मध्ये x plus x square, then the value of L is. तर या ठिकाणी आपल्याला काय सॉल्व्ह करायला सांगितलं? लिमिट सॉल्व्ह करायला सांगितलं. तर या ठिकाणी बघा, आपलं फंक्शनचं लिमिट एक्झिस्ट कधी करल? ज्यावेळेस त्या फंक्शनची left hand limit is equals to right hand limit is equals to limit of function राहत असेल, त्यावेळेस त्या फंक्शनची लिमिट काय करते? एक्झिस्ट करते. तर या ठिकाणी बघा, या फंक्शनमध्ये आपल्याला माहीत असणं गरजेचं कोणाबद्दल आहे? तर मॉड एक्स बद्दल. तर या ठिकाणी बघा, या फंक्शनचं काम काय की जर मी याच्यामध्ये पॉझिटिव्ह व्हॅल्यू टाकली तर त्याचं काम काय की ते ॲज it is त्याला काय करणार? बाहेर काढणार. जर मी याच्यामध्ये बघा 5 टाकले तर 5ला काय करणार? ते ॲज it is बाहेर काढणार. बट जर मी याच्यामध्ये निगेटिव्ह नंबर जर टाकले तर या ठिकाणी बघा, जर मी -4 टाकले तर हे काय करते? त्याला एक्स्ट्रा मायनसचं साईन लावून काय बनवते? प्लस बनवते. म्हणजे मायनस ऑफ -4 किती देणार? +4. सिमिलरली या ठिकाणी बघा, -5 टाकले तर काय देणार? मायनस ऑफ -5 म्हणजे किती मिळणार? +5. या ठिकाणी आता आपल्या लक्षात आलं की मॉडमध्ये जर कोणतंही फंक्शन असेल तर ते ॲज it is बाहेर पडणार ज्यावेळेस त्याची व्हॅल्यू काय असेल? पॉझिटिव्ह असेल. म्हणजे काय? ग्रेटर दॅन इक्वल्स टू 0, म्हणजे एक्सची value greater than equals to 0 असेल. आणि हे निगेटिव्ह ओपन होईल ज्यावेळेस आतलं इनपुट म्हणजे काय टाकणार तुम्ही? निगेटिव्ह टाकणार. याचा अर्थ एक्सची व्हॅल्यू काय असणार? लेस दॅन 0 असेल. तर आपल्याला काय करायची? या फंक्शनची लिमिट सॉल्व्ह करायची, एक्स टेंड्स टू 0. तर या ठिकाणी बघा, झिरोच्या एक तर राईट हँड साईड करून अप्रोच करणार आहे, म्हणजे या पॉझिटिव्ह व्हॅल्यू असणार आहेत, आणि एक काय करणार आहे? झिरोच्या लेफ्ट हँड साईड कडून अप्रोच करणार आहे, त्यावेळेस व्हॅल्यू काय असणार आहे? निगेटिव्ह असणार आहे. तर या ठिकाणी आपण सुरुवातीला काय करणार? लेफ्ट हँड लिमिट काढणार. तर या ठिकाणी बघा, limit x tends to 0 negative. या ठिकाणी फंक्शन बघा काय आहे? एक्स अपॉन मॉड एक्स. तुमचं काय होणार? निगेटिव्ह ओपन होणार, कारण की एक्सची व्हॅल्यू बघा झिरोच्या लेफ्ट हँड साईडने अप्रोच करायला लागली. म्हणून या ठिकाणी काय होणार आहे? मायनस एक्स म्हणून बाहेर पडणार, प्लस एक्स स्क्वेअर. तर या ठिकाणी बघा, डिनोमिनेटर मधून आपण काय कॉमन काढू शकतो? तर एक्स अपॉन एक्स कॉमन काढलं तर या ठिकाणी बघा काय राहिलं? -1 plus x. X x काय झालं? कॅन्सल. आता या ठिकाणी काय करू शकतो आपण? एक्सच्या जागी 0 पुट करू शकतो. तर या ठिकाणी बघा, 1 upon -1 plus 0, answer काय येणार? -1. याच पद्धतीने आपण काय करणार? राईट हँड लिमिट सॉल्व्ह करणार. लिमिट यक्स टेन्स टू बघा 0 पॉझिटिव्ह यक्स अपॉन, तर हे मॉड एक्स काय होणार? ॲज it is बाहेर पडणार, कारण की एक्स काय आहे? पॉझिटिव्ह आहे. X plus x square. परत डिनोमिनेटर मधून या ठिकाणी बघा काय कॉमन काढू शकतो आपण? एक्स कॉमन काढू शकतो. तर x in bracket 1 plus x, x x काय झालं? कॅन्सल. आता एक्सच्या जागी आपल्याला काय पुट करता येते? 0. म्हणजे काय होणार बघा, 1 upon 1 plus 0, answer काय येणार? 1. तर या ठिकाणी बघा, लेफ्ट हँड लिमिटची व्हॅल्यू आली -1, राईट हँड लिमिटची व्हॅल्यू आली 1. दोन्ही वेगवेगळे आहेत, म्हणजे left hand limit is not equals to right hand limit, म्हणजे या ठिकाणी लिमिट एक्झिस्ट करणार नाही. म्हणून या ठिकाणी आपलं ऑप्शन कोणतं आलं असतं? ऑप्शन नंबर डी काय आलं असतं? करेक्ट आलं असतं. धन्यवाद.